नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत जिभेची चव वाढवणारी शेवग्याच्या शेंगांची आमटी किंवा तिखट डाळ देखील म्हणू शकता. नेहमी साधं वरण आमटी खाऊन कंटाळा येतो. एखाद्या वेळेस अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी नक्की करून पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. शेवग्याच्या शेंगांची आमटी चवीला इतकी अप्रतिम लागते की यासोबतच तुम्ही संपूर्ण जेवण कराल. शेवग्याच्या शेंगांपासून आपल्या चॅनलवर केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा एंड स्क्रीनला देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी इथं मी कुकरच्या डब्यामध्ये एक कप डाळ घेतलेली आहे. बघा, अर्धी मूग डाळ आणि अर्धी तूर डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी मिक्स करून घेतल्या म्हणजे आमटी छान मिळून येते. तुम्हाला फक्त तूर डाळीची आमटी करायची असेल तर तशीही करू शकता. डाळ मी आधी स्वच्छ निवडून घेतली, पाखडून घेतली आणि आता आपल्याला ही डाळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आणि हाताने चोळून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन तीन वेळा डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर डाळीच्या वर दोन इंच राहील इतकं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. इथं मी एक लहान टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आता हा तयार डबा कुकरमध्ये ठेवून मीडियम फ्लेमवर तुम्ही कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून डाळ उकडून घेऊ शकता किंवा अशीच पातेल्यामध्ये उकडून घेतली तरीही चालेल. आमटी फोडणीला घालण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे आणि यामध्ये एक टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्यायची म्हणजे फोडणी छान बसते. आता आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि यानंतर पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तुम्ही लसूण बारीक चिरून घातला तरीही चालेल. लसणीला हलका सोनेरी रंग येऊ द्या. खूप जास्त लसूण करपवायची नाहीये, नाहीतर मग आमटीची चव बिघडते. यानंतर आपण यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि पाव टीस्पून हिंग घालायचा. त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची नाही तर मग हिंग करपला जातो. आता आपण यामध्ये एक लहान कांदा बारीक चिरून घालायचा आहे. तुम्हाला आमटीच्या फोडणीमध्ये कांदा घातलेला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, बाकी पद्धत अगदी सेम ठेवायची आहे. कांदा आपण हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा थोडा वेळ परतून झाला की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली म्हणजे आमटीला छान चव येते. आता आपण कोथिंबीर पण थोडा वेळ परतून घेऊया. बघा, फोडणी मस्त परतली गेली आहे. कांदा पण अगदी छान सोनेरी रंगावर भाजला गेलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि बाकी मसाले यामध्ये घालूया. पाव टीस्पून जिरं पावडर घातलेले आहे आणि एक टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि दीड टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. गरम मसाल्याऐवजी तुम्ही गोडा मसाला घातला तरीही चालेल. आता आपण सगळे मसाले यामध्ये मिक्स करूया आणि थोडा वेळ परतून घेऊया. मसाले परतून झाले की आता आपण यामध्ये जवळपास अर्धा तांब्या इतकं पाणी घालूया. आपल्याला शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत.
आता आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालूया. बघा, शेवग्याच्या शेंगा मी आधीच निवडून साफ करून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा कशा साफ करायच्या हे मी आधीच्या रेसिपीजमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जवळपास दीड ते दोन इंचाच्या एवढे मी शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि शक्य तितके दोर काढलेले आहेत. आता आपण एक वेळ चमच्याने मिक्स करून घेऊया. बघा, शेवग्याच्या शेंगांचे आपण शक्य तितके दोर काढल्यामुळे शेवग्याच्या शेंगा लवकर शिजल्या जातात, म्हणून आपण मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिटच आधी आपण या शेंगा शिजवून घेणार आहोत. मी शेंगा वेगळ्या शिजवून घेतलेल्या नाही आहेत, कारण आपण अशा शेंगा मसाल्यामध्ये शिजवल्या म्हणजे मसाल्यांची चव अगदी शेंगांमध्ये छान उतरली जाते आणि आमटी देखील चवीला छान लागते. आता आपण फक्त शेवग्याच्या शेंगांना लागेल एवढंच मीठ यामध्ये घालूया आणि गॅसची फ्लेम मीडियम करून पाच ते सहा मिनिटं शेवग्याच्या शेंगा छान शिजवून घेऊया. बघा, पाच सहा मिनिटं मी शेवग्याच्या शेंगा मसाल्यांमध्ये अगदी छान शिजवून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा अर्धवट शिजल्या आहेत, पूर्ण शिजलेल्या नाही आहेत. एक वेळ आपण चमच्याने तळापासून ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण यानंतर आपण जी उकडून घेतली होती डाळ ती यामध्ये घालायची आहे. बघा, डाळ अगदी चांगली शिजली गेलेली आहे. त्यानंतर मी हलकीशी चमच्याने घोटून घेतली आहे. डाळ घोटून मी अगदी बारीक केलेली नाही आहे, पिठल्यासारखी करायची नाही आहे, नाहीतर मग तिची चव बिघडली जाते. आता आपण यामध्ये डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता डाळ अगदी अजून घट्ट आहे, म्हणून आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागेल. बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तेच पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. नेहमी आपण वरण करताना किंवा आमटी करताना जे जास्तीचं पाणी घालतो ते गरमच घालायचं आहे. बघा, आपण आमटीसाठी शिजवून घेतलेली डाळ घट्ट आहे, म्हणून यामध्ये आपण गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. आमटी जशी तुम्हाला घट्ट किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला ही आमटी अजून पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आधीच आपण गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पुन्हा पुन्हा सारखं पाणी घालायचं नाही आहे, नाही तरीसुद्धा मग आमटीची चव बिघडली जाते. बघा, आताच मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, जेव्हा डाळ आपण गॅस बंद करतो आणि थोडीशी थंड होते तेव्हा डाळ आणि पाणी वेगळं न राहता डाळ अगदी छान मिळून येते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आधी आपण शेवग्याच्या शेंगा शिजवताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच आता मीठ घालायचं आहे. पुन्हा एक वेळ आपण मिक्स करून घेऊया. बघा, आपण यामध्ये गरम पाणी घातल्यामुळे याला लगेचच उकळी आलेली आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया, कारण आमटी बरीचशी घट्ट आहे, डाळ तळाशी जाऊन करपू शकते, म्हणून थोड्या थोड्या वेळाने अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिटं अजूनही आमटी शिजवून घेऊया, म्हणजे शेवग्याच्या शेंगांची चव आमटीमध्ये अगदी छान उतरली जाईल.
बघा, पुन्हा पाच सहा मिनिटं मी आमटी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आमटीला रंग देखील सुरेख आलेला आहे. पाहूनच खावी वाटते इतकी ती छान झाली आहे. मस्त सुगंध देखील सुटलेला आहे आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा देखील छान शिजल्या गेल्या आहेत, त्या आमटीमध्ये अजिबात विरघळलेल्या नाही आहेत. बघा, मी आमटीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, इतकी दाटसर आमटी ठेवलेली आहे. आमच्याकडे अशीच दाटसर आमटी किंवा वरण लागतं. तुम्हाला जशी आवडत असेल त्यानुसार तुम्ही सैलसर किंवा घट्ट ठेवू शकता. आता आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली होती म्हणून मी पुन्हा घालत नाहीये. गरम गरम शेवग्याच्या शेंगांची आमटी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या आमटीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता किंवा पेलाभर सूप म्हणून अशीच पिऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी तुम्ही घरी नक्की करून बघा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.